परवा ते भांडण झालं तर काय झालंय?
ए ते भांडण लय मोठं झालेत रे.
काय केलं एवढं?
ए लय बेकार मारलो त्यांना.
मारला?
ए बेकार मारलो, मोठे झालेत भांडण ते.
ए भांडणं बिंडणं करू नको बे, मला भीती वाटते भांडण.
ए आपल्या नादीला आलं तर ऐकायचं नसतंय.
ए एड्या, मी तुझ्यासोबत पण राहत नाही बघा. भांडणं केलं तर ए भीती वाटते मला.
कशाला? ए मी आहे की, कशाला घाबरता तू?
ए भांडणं करू नको बे एड्या.
ए तुला कोण काय म्हटलं तर बोल मला.
ए नको बे,
ए काय होत नाही रे, आपल्या नादीला यायचं नाही मग.
भांडण करू ना उगा, भांडण करायचं नाही.
अबे भांडणाला किती भीता बे, मी आहे की काय तर झालं तर.
काय मी तर भांडणच करत नाही रे बाबा. याला कसा मारते माहिती का तुला भांडणामध्ये? लय डेंजर मारते ती, त्यामुळे भांडणच करत नाही.
ए काय होत नाही रे.
ए लय मारते तर तुला काय माहिती.
ए एवढं घाबरायला लागला तू.
चल चल चहा चल पाठव चल चल.
चल पाठवतो चल. ए उठ बे, बघून चालतेत नाही का बे?
काय झालं हो?
कशाला धक्का मारला? मी कोण आहे तुला माहित आहे का रे?
मग काय झालं रे?
धक्का कशाला मारला त्या का रे?
कोण आहे रे तू? कोण आहे? फक्त नाव सांग तुझं, फक्त नाव.
मी कोण आहे? मी कोण आहे?
हा.
नाव सांगितल्यावर काय करता रे तू? काय करता तू?
मारता का तू? काय करता तू?
मारता का? मारता का? ए सोड रे.
ए जाऊ दे बे, आत्ता सांगितलं की त्याला भांडण करू नको म्हणून.
अबे मग धक्का दिलाय की त्यांना,
काय तर म्हटलं का तुला? उगा चुकून लागलंय ते.
तेवढं मस्ती करायला लागलाय त्यांना.
कोणाला तर आणलं तर त्याने.
आणू दे बे बघू.
ए मी जातो आता घरी जातो.
तेवढा घाबरायला तू, आता मारतो बघ अजून त्याला.
भांडण करू नको सांगायला तुला. तर सांगितलं की बे भांडण करू नको म्हणून. तुझ्यासोबत असलं तर मला मारतेत बे.
ए फरक बाय भित्र्या.
तू बघ आता.
मारता का? मार, मार. तू तर मार, नाही तर मी तर मारून घेतो आता. फक्त तुझं नाव सांग, किती पण मारता. अजून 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 मारून घेऊ का?
अरे नाटका भरपूर झाले आता, लय मारतो बघ अजून.
हा, दिला का?
हा बिला का?
दिला का?
ए उलटा बोलू नको.
तू किती पण मार, फक्त तुझं नाव सांगून जा.
हा
ए जाऊ दे रे, जाऊ दे, सोड की त्याला. किती करता, त्यांनीच मारून गेला येड्यावाने.
ए बघ ते ना
चल, हे तुझं नाव म्हण, सांग त्याला.
काय ना,
दिला का? फक्त नाव सांगून जा. किती पण
ए
काय करता रे तू?
मार, अजून मार. मारून घेऊ का मी अजून?
तुझं नाव म्हण, सांग.
माझं नाव का? माझं नाव सोन्या आहे, सोन्या आहे. काय करता करून घे, निघ.
बर, तू सोन्या आहे ना, जा जा,
बघ बघ रे, उगाच घाबरता.
ए जाऊ दे, चल आता, जाऊ
जा.
तुझं सोनच करतो जा.
दे, चल.
सोन्या आता सोन्या तुझं आता सोनच करतो.
My cream. <laughs> कोण
हो.
चप्पल बाबा,
बोल रे, काय झालं?
हिने एकटा मला उचलून उचलून आपटलाय.
काय त्याचं नाव काय सांग?
सोन्या सोन्या उचलून उचलून आपटलाय, मला लय मारलाय.
सोन्या आहे का? सोन्या माझ्या चप्पलला मारतो का तो? तुला बघ आता सोन्यासारखं सोन्या करतो रे. क्रीम गोळी खाऊ घालतो रे तुला. सोन्या
आता मारलो त्याला, घाबरला का नाही त्यानं? तू पण उगाच भीता.
हे नको बे, भांडण केलं सांगितलं आहे.
वेडा आहे तू. एकेकाला फाडतो एकेकाला. काय माहित का तुला?
काय बोलतो ते?
फाडतो.
ते काय झालं ते? ते काय झालं? ते काय झालं असं काय पडलं?
झालं रे तुझं सोन्याच्या सोन्या झालं.
ते काय झालं बे? असं का करायला? काय झालंय? हे काय झालंय?
काय तर टोचालेत रे.
काय टोचले ती?
काय की रे.
अरे काय झालंय?
हळू हळू हळू, थांब थांब थांब, हळू हळू.
काय? नाव सांगितलं,
त्याला मारला का तू? काय सांगितलं त्याने?
नाव विचारलं.
नाव विचारलं तुला असं झालंय का? काय करायला रे तू? काय काय करायला नाव विचारलं? त्यांनी कोण आहे?
हो, मला मारतो, तुमचं नाव सांगा. हो, चप्पल बाबा यांचं नाव विचारा आणि मला मारायला बघा.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग तुझं.
नाव सांगतो. काय सांगू?
नाव सांग तुझं, नाव नाव सांग.
नाव हे काय करायला सुई घेऊन?
तू काय पण कर, तू काय पण कर, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, तुला नंतर बघतो मी.
तुला घुसू असा? हं?
नाव सांग, नाव सांग, आ! तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
पहिला त्याला चांगला कर,
ऍक्शन!
चांगला कर, नाही तुला घुसवतो सुई. चांगला कर, चांगला कर, कर चांगला सु
थांब, कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नेटवर्क नेटवर्क ना, नेटवर्क ना, थांब.
कर चांगला.
थांब.
How cream ice cream. Wi-Fi successful connected.
चाल
हा सांग तुझा बघता.
माझं ना. ते काढून टाका रे. अरे बरं आहे का आता?
हो, आपल्याला काय होतंय हो ना, एकदम ठीक आहे.
आता एवढं उशीर असं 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 करत आला.
हो, उगा उगा केलो तसं, उगा केलो ते काय होतंय, काय नाही उगा केलो, तुम्ही येत नव्हतं तसं केलं नाही तर म्हणून केलो.
हं? मग तिने आता पळून गेल्यामुळे आता काय करतो म्हणाला.
हो, हे बाहुली बिवली काय करताय, काय होत नाही अशानं. उगा केलो तसं नाटक, नाही तर तुम्ही येत ना म्हणून.
हं, मग आता बरोबर आहे सगळं,
हा, एकदम ठीक आहे, चला.
पण परत येते तर
येऊ द्या की तुम्ही नाही.
आता परत असं असं कर घेऊन.
हो चला, हो काय होत नाही.
हाय मित्रांनो, खूप दिवस झाले आम्ही व्हिडिओ काढलो नाही, कारण जास्त कामं होते. तर आता सध्या थोडं निवांत असल्यामुळे परत आम्ही व्हिडिओ स्टार्ट करत आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा आणि तुम्ही आम्हाला नेहमी सपोर्ट करत जावा आणि नवीन नवीन कंटेंट आम्ही करत राहतो, त्यासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
एक्सप्रेशन.